श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य gondavlekarmaharaj यांचे दैनंदिन pravchan आज पंधरा एप्रिल. सत्संगतीच्या योगे मन पैक्यावर गुंतून राहत नाही. संतांमध्ये प्रचंड सामर्थ्य असते. ते बोलतील ते खरे होते. वाचा सिद्धी म्हणतात ती हीच. या सिद्धीचा उपयोग आपण सुद्धा करून घेऊ शकतो, परंतु भगवत सेवा करावी आणि त्याबद्दल पगार घ्यावा तसे हे होते. कामधेनूवर ओझे टाकावे हे बरे वाटेना म्हणून वाटेने घोडा येत होता तो घेतला आणि कामधेनू देऊन टाकली तशासारखे होते. जे सुख चिरकाल टिकणारे नाही ते घेऊन काय करायचे? हाडांची काडे करून स्वर्गसुख हाती आले, पण कालांतराने ते नाश पावणार, मग ते घेऊन काय करायचे? पैक्यासारख्या निर्जीव वस्तूमध्ये आपले मन किती गुंतून राहते. पैसा हा भूतासारखा आहे. त्याच्याकडून काम करून घेतले तर तो फार उपयोगी आहे, पण ते न केले तर तो आपल्याच उरावर बसतो. आपण प्रापंचिक माणसे, आपण पैसा साठवला तर गैर नाही, पण त्या पैशाचा आपल्याला आधार न वाटावा. पैशाचा आधार आहे असे वाटणे म्हणजेच भगवंताचा आधार नाही असे वाटणे होय. आपल्या जवळचा पैसा आपण होऊन कुणाला द्यावा असे मी म्हणत नाही, पण चोराने तो चोरून नेला तर रडत बसू नये किंवा कुणी मागायला आला तर त्याला कधीच नाही म्हणू नये, त्याला काहीतरी द्यावेच. पैसा प्रपंचाला पुरेसा असावा म्हणजे किती? तर पेन्शन असेल तर त्यांना रोजच्या निर्वाहापुरता असला म्हणजे पुरेसा झाला, आणि पेन्शन नसेल तर साधारण मध्यम स्थितीमध्ये दहा पंधरा वर्ष पुरेल इतका असला म्हणजे पुरेसा झाला. याला अमुक एक असा हिशोब सांगता येणार नाही. आपल्या प्रपंचाला जेवढा जरूर आहे तेवढा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले. श्रीमंतांना पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे. आपल्याला अडचण नाही पडली तर ती आपली श्रीमंतीच नाही का? पैशाच्या बाबतीत आपण प्रयत्न मात्र आग्रहाने करावा आणि नंतर होईल तसे होऊन द्यावे. आपण आतून निष्काम, निर्लोभ आणि निरीच्छ असावे. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी आपण कधीही ठेवू नये. त्याच्याजवळ पैसा विपुल आहे याला श्रीमंत अगर सावकार म्हणता येईल, आणि ज्याच्याजवळ विद्वत्ता आहे त्याला विद्वान म्हणता येईल. त्याच्याजवळ शेत आहे त्याला शेतकरी म्हणता येईल, परंतु याच्यापैकी कोणाला मोठा म्हणता येईलच असे नाही. सावकार कंजूस असेल, विद्वान गर्विष्ठ असेल किंवा शेतकरी दुर्गुणी असेल, ज्याच्याजवळ सर्व गुण एक समयावच्छेदे करून असतील तोच खरा मोठा होय. सर्व गुण एका भगवंताच्या ठिकाणीच असू शकतात.
म्हणूनच त्याला ज्यांनी आपलासा केला ती लोक मोठी बनतात आणि अशा लोकांना आपण संत म्हणतो. आपण संतांचे होऊन राहावे, त्यामध्येच आपले कल्याण आहे. सत्संगतीपासून सद्विचार आणि सद्भावना प्राप्त होतात. ज्यांचे विचार चांगले तो मनुष्य खरा चांगला होय. आणि जिथे भगवंताचे अनुसंधान आहे तीच खरी सत्संगती होय. आजचे बोधवचन, पैशाचे नाव अर्थ, पण तो करतो मोठा अनर्थ. जय जय रघुवीर समर्थ.